महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर.
महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी पंचायत समिती गणामध्ये गावभेट दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काठापूर, पिंपरखेड, चांडोह तसेच फाकटे, जांबूत, शरदवाडी, वडनेर, माळवाडी, अहमदाबाद अशा गावांमध्ये आढळराव पाटील यांच्यावरती जेसीबीमधनं पुष्पवृष्टी करून तसेच ढोल ताशा आणि फटाके फोडून जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना आढळराव पाटील म्हणालेत की ही सर्वच गावं माझ्या हक्काची गावं आहेत. या ठिकाणच्या लोकांना माझी कायम साथ आहे आणि इथल्या लोकांनी मला कायम साथ दिली आहे. त्यामुळे या परिसरामधनं आपण चांगलं मताधिक्य द्याल याबाबत माझ्या मनात किंचितही शंका नाही. काठापूर, पिंपरखेड, चांडोह, फाकटे, जांबूत, शरदवाडी, वडनेर, माळवाडी, अहमदाबाद अशा सर्वच ठिकाणच्या ग्रामस्थांनी आढळराव दादांना मोठं मताधिक्य देण्याचा शब्द यावेळी दिलाय. ढोल ताशांच्या गजरात शिवाजीदादा यांचं स्वागत करण्यात आलं. महिला आणि तरुणींनी आढळराव पाटील यांचं औक्षण केलं. युवक युवतींनी शिवाजीदादा यांच्यावरती पुष्पवृष्टी केली आहे. यावेळी मोठ्या उत्साहात घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी नागरिकांनी मोठ्या उत्साहात उमेदवार आढळराव पाटील यांचं जंगी स्वागत केलंय.
पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही. मी कशाला प्रश्न विचारेल तसं काही? म्हणजे लोकांना असं काहीतरी पटवून द्यायचं, माझी प्रतिमा मलिन करायची की आढळराव तर काय आपल्या चरण आवरत नाही, मग त्याला बदनाम करा म्हणून खोटं काहीतरी लिहायचं. आता मला सांगा, इंग्रजीमध्ये लिहिलेल्या पिंपरखेडमधल्या किती लोकांना कळणार आहे की त्याने ट्विटर केलेले, तर ट्विटर वापरणार नाही. मला आमचे मेजर बळवंत बोंबे म्हणत होते ते असं असं बोललाय, तुम्ही काहीतरी बोललं. म्हटलं मला बोलायची गरज नाही, लोक मला ओळखतात. माझा प्रामाणिकपणा आज नाही, वीस वर्षापासून आहे. मी माझा धंदा कसल्या कष्टातून उभा केलाय, असं चोऱ्यामाऱ्या करून नाही. डोक्यावर पाटी घेऊन भाजीचा धंदा केला मुंबईमध्ये पाच वर्ष, हमाली केली आहे, शिपायाचं काम केलंय, त्यातून मी मोठा झालोय. मला असल्या कुबड्याची गरज नाही आहे. यांना फक्त काहीतरी कोणाला तरी कसं तरी बदनाम करायचं. आता विषय काय, कसं बोलणार, कोणाला काय बोलणार, कामं तर केली नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा आधार घ्यायचा. आता त्यांच्या फक्त एकच शब्द, मी साहेबांची एकनिष्ठ, म्हणजे पवार साहेब ठीक आहे, आहे ना, बरोबर, पण मी माझ्या जनतेशी एकनिष्ठ आहे. माझी निष्ठा माझ्या जनतेबरोबर आहे, शेतकऱ्यांबरोबर आहे, गोरगरिबांबरोबर आहे, त्यांच्यासाठी मला काम करायचं. मलाही संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून का मी काम करायचं थांबलोय? संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून मुंबई मतदारसंघात फिरायचं नाही असं काही नाही. त्यानं काय आमचं पोट भरत नाही, त्याने काय आम्हाला स्मशानभूमीला संरक्षण भिंत पाहिजे, रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, समाज मंदिर पाहिजे, हे होत नाही आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की गेल्या वेळेला आपण निवडून दिलं आणि पाच वर्ष हा मतदारसंघ पाठीमागे गेला.
पुणे नाशिक रेल्वे हा प्रकल्प मी तेरा वर्ष पाठपुरावा केला आणि आता मंजुरीचा मार्गावर आणून ठेवला. ती फाईल पाच वर्षापासून आहे, त्या जागेवर केंद्रीय मंत्रालयामध्ये पडून आहे, रेल्वे मंत्रालयामध्ये. आज मला त्यासाठी काम करायचे, त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजे. अशी खोटी भाषणं करून, डायलॉग मारून, छत्रपती शिवराय संभाजी महाराजांचं नाव घेऊन लोकांना फसवण्याचा धंदे नाही करायचे आपल्याला. मला त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजेत केंद्र सरकारकडनं, आणि ते कधी मिळतील? मोदी सरकारच्या, मोदीजींच्या विचाराचा खासदार झाला तरच मिळतील. मला सांगा, विरोधी खासदार निवडून गेल्यावर आपल्याला त्यासाठी चोवीस हजार कोटी आणि हायवेसाठी चोवीस हजार कोटी असे पन्नास हजार कोटी रुपये जर पाहिजे असेल तर तिथं पाहिजे काम करणार. आज माझ्या या भागातल्या जनतेचा प्रश्न म्हणून मला रोज फोन येतात, जास्तीचे फोन चांडो फाकटन आपल्या गावातून येतात की बाबा पाण्याचं भक्ष्य, आपल्या शेतीला पाणी नाही, माल जळायला लागलाय. यांना जर कुणी फोन केले, एकतर ते फोन उचलत नाही, जो फोन उचलतो त्यांचा पीएच फोन उचलतो, म्हणतो मीच बोलतोय अमोल कोल्हे, आणि त्याला पाण्याचं काही समजत नाही. आज आमच्या हक्काचं पाणी, मला बघा पंधरा दिवसांनी काय वाईट अवस्था होणार, आठ दिवसांनी इथं युद्ध होईल भविष्य काळामध्ये पाण्यासाठी. माझ्या ह्या परिसरातल्या जनतेचं पाण्याचं हक्काचं पाणी आहे, ते पाणी तुमचा नेता पळून येतोय तिकडे जामखेडला, ते आम्हाला थांबवायचंय. त्यांना आम्हाला कुठेतरी थांबवायचं की नाही, आमच्या हक्काचं पाणी कोणाच्या बापाचं नाही आहे. आणि त्याला साथ देणार आपला खासदार, आणि त्याला साथ देणार आपला कोण आता नवीन नेता उदयास आला ते आहे. ह्या सगळ्या मंडळीपासून, दुष्ट प्रवृत्तीची मंडळी, त्यांच्यापासून सावध राहा. आपला विकास आतापर्यंत वळसे पाटील यांनी केला, आपला विकास आतापर्यंत बापूसाहेबांनी केला, आपल्या विकासाला हातभार मी लावलाय आणि आमच्या सगळ्यांना पाठिंबा दिलाय, आशीर्वाद दिले तर आदरणीय अजितदादा पवारांनी, त्यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये काम होत आहे. परवा अजितदादा आल्यानंतर आपल्या सगळ्यांना मी सांगणार आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या अजून काय काय प्रश्न आहे, ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी समोरचा कोणी काय करू शकणार नाही. माती कालवायचं काम करू शकतील एवढंच त्यांना जमतंय. आणि म्हणून या भूलथापाला बळी पडू नका. येणाऱ्या तेरा तारखेला कामं करणाऱ्या लोकांना निवडून द्या. एका बाजूला वळसे पाटील, दुसऱ्या बाजूला मी, बापूसाहेब आणि अजितदादा पवार, आमच्या चौघांच्या माध्यमातून ह्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, आपलं पाणी कुठं जाऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून विजयी करा. येणाऱ्या परवाच्या दिवशी अजितदादा या ठिकाणी येतील, आपण मोठ्या संख्येनं टाकळे या ठिकाणी उपस्थित राहा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिरूर.